नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला शेअर करा. जेवढं तुम्ही शेअर, मावशी लोक माझ्याकडे येतील कामासाठी आणि भरपूर ठिकाणी माझा हा व्हिडिओ जायला पाहिजे, गावोगावी पोचायला पाहिजे, त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला शेअर करा. आहे कोंढव्यामध्ये बाळ सांभाळायचं. ड्युटी टाईम आहे नऊ ते सात. बाळ आहे नऊ महिन्याचं. दर रविवारी सुट्टीसुद्धा असेल. आणि जर तुम्हाला पगाराचं वगैरे विचारायचं असेल तर या नंबरवर कॉल करा, म्हणजेच की तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. आणि तुम्हाला मी इंटरव्ह्यूसाठी सुद्धा घेऊन जाणार आहे, मॅडमशी बोलणं करून देणार आहे. आणि ओके झालं तर दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही काम जॉईन करू शकता. आणि हो, बरेच लोकांचा एक प्रश्न असतो की मॅडम फक्त बाळाचंच काम असतं का? तर बाळाचं काम नसतं, बाळाचं आणि वरची कामं असतात. म्हणजे घरकाम नसतं, झाडू पोछा भांडी स्वयंपाक ते नसतं. पण वरची कामं म्हणजे बाळाचे कपडे, ते तर बाळामध्येच येतात. सगळ्यांचे कपडे घडी करून ठेवायचे, कपडे सुकवायचे किंवा बेड वगैरे आवरून ठेवायचं किंवा खेळणी वगैरे उचलून ठेवायचं, ते पण बाळ झोपल्यानंतर. बाळ झोपल्यानंतर तुम्हाला हे कामं करायची आहेत. भाजी वगैरे निवडून द्यायचं, अशी कामं असतात. तर ह्या गोष्टी असणार आहे. बाळ सांभाळलं किंवा बाळ झोपलं तर ह्या गोष्टी तुम्हाला करावं लागणार आहे, कारण मॅडम लोक काय बसून देत नाही. तर ह्या गोष्टी करावं लागणार आहे. हलके फुलके कामं असतात, काही जड कामं नसतात. झाडू पोछा भांडी स्वयंपाक तसले कामं नाहीत, पण वरचे किरकोळ कामं असणार आहे. तर हे असणार आहे, हे तुम्ही नोंद करून घ्या. कारण भरपूर मावशी लोक विचारतात की फक्तच बाळाचंच आम्ही करणार, तर नुसतं बाळाचं काम भेटत नाही. कारण त्यांना कसं बाळाचं आणि वरची कामं करणारीच मावशी हवी असते, कारण नुसतं बाळ कुणीच ठेवत नाही, कारण थोडे किरकोळ कामं असतात तर ते करावं लागणार आहे. तर बाळाची आणि किरकोळ कामं ती करावं लागणार आहे तुम्हाला. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर ज्यांना कोंढव्या साईडला काम पाहिजे त्यांनी या नंबरवर कॉल करा किंवा कमेंट करून सुद्धा तुम्ही सांगू शकता मला. तर पटापट ज्यांना कोंढव्याला काम हवे त्यांनी या नंबरवर कॉल करा. आणि हो, जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय, लवकरात लवकर कळवा.